निवारा बघून आसरा घेऊ का? माऊलीनं होकार दिला, आत बसायला घोंगडं टाकलं, तांब्याभर पाणी दिलं आणि चहा करते म्हणली. चहा करायला ती माऊली गेली, पण कोपऱ्यात एका खाटावरती एक बाळ झोपलेलं होतं आणि पाळण्यात श्रीकृष्णाची मूर्ती ठेवलेली होती. माऊलीने चहा दिला. डॉक्टर साहेबांनी विचारलं आणि तिनं त्या श्रीकृष्णाची मूर्ती पाळण्यात होती आणि तिच्या मुखातून सारखा झोका चालू होता आणि ती सांगायची, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. एवढा जप चालू होता. डॉक्टरनी विचारलं, काय हे काय करताय तुम्ही? तिनं सांगितलं, कोपऱ्यात एका खाटावरती माझं बाळ झोपलंय, त्या बाळाच्या हृदयाला होल आहे आणि आमच्याकडे होतं नव्हतं तेवढं सगळं गेलंय, आता आमच्याकडे शिल्लक काही नाही. मला डॉक्टरनं सांगितलंय, मुंबईला डॉक्टर नीतू मांडके नावाच्या डॉक्टर, त्यांच्याकडे नेलं तर हे बाळ नीट होऊ शकतं, अन्यथा या बाळाला आता उपचार कुठेही नाही आणि आमच्या ऐपत नाही, आम्ही ते बाळ घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून त्या माऊलीनं, मी माझ्या देवावरती विश्वास आहे. पुन्हा दोन.
ओ नरड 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 दाबाली ती. ओ नरड दाबाली ती सर, नरड दाबाली ती सर. त्याला क्वेश्चन द्या त्याला.
आणि केले तुकारी झाले माका. हो हो, हलगीमध्ये थांबा. शिकार करने को आया, शिकार होके चला गया. हो, बरोबर. संपलेल्या कुस्तीमध्ये एहसान शेख हे पैलवान प्रथम क्रमांक, मारुती शिंदे पैलवान द्वितीय क्रमांक.
यानंतर 79 किलो गटाच्या वजनाची कुस्ती या ठिकाणी फायनल होईल आणि ही कुस्ती लावण्यासाठी
ए एहसान, ए एहसान, अंदर आतो भाई. और एक बार जरा देखिए, जरा देखिए, तालियां तो करिए, ताली तो बजाइए.
79.